सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
राज्य सरकारच्या निर्देशानुसार आज नाशिक शहरातील मटणाची दुकाने बंद ठेवण्याचे आदेश महापालिकेकडून जारी केले होते. मात्र खाटीक समाजानं हे आदेश धुडकावून लावत मटणाची दुकाने उघडी ठेवण्याचा निर्णय घेतलाय. नाशिक महापालिकेने राज्य सरकारच्या आदेशानुसार मटण दुकाने आज बंद ठेवण्याचे निर्देश दिले. मात्र या आदेशांना विरोध करून नाशिक शहरातील खाटीक समाजानं दुकाने उघडी ठेवली. आम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये दुकाने बंद ठेवणार नाही, असा ठाम इशारा खाटीक समाजानं दिलाय. आज भारत स्वातंत्र्य झाला, मात्र या स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवरच जर कोणी खाण्यापिण्याचे विकण्याचे स्वातंत्र्य ओरबाडत असेल तर हे आम्ही कदापि सहन करणार नाही, असा इशारा खाटीक समाजाचे राज्य नेते राजेंद्र बागुल यांनी दिलाय.
खरं तर हा आदेशच चुकीचा आहे. महानगरपालिकेने अशा पद्धतीचे परिपत्रक काढू नये, कारण आज स्वातंत्र्याचा दिवस आहे, आज स्वातंत्र्य झाला दिवस आणि या स्वतंत्र भारतामध्ये आज जे आमचं खाण्यापिण्याचं आणि विकण्याचं स्वातंत्र्य आहे हे जर कोणी ओरबडत असेल तर हा महाराष्ट्रातला हिंदू खाटीक समाज हे सहन करणार नाही. कारण आम्ही हिंदू नाही आहेत का? काय आम्हाला धर्माचं हे करता, कलर देता का? आम्हाला राष्ट्रीयत्वाचा राष्ट्रप्रेमाच्या ढोस पाजता? आम्ही काय राष्ट्रभक्त नाही का? आम्ही भारताचे नागरिक नाही आहे का? परंतु आज जर आमच्या ताटामध्ये कोणी येऊन वाकून बघत असेल तर आम्ही ते सहन करणार नाही. आमचा व्यवसाय आणि आमचं खाण्यापिण्याचं जे अबाधित असलेलं स्वातंत्र्य आहे हे कोणाला हिसकावून घेण्याचं कारण नाही आणि कोणी ते करू शकत नाही. कोणताही कायदा असं सांगत नाही आणि म्हणून संविधानाने दिलेले मजबूत अधिकार आमच्याकडे आहे. त्या अधिकाराच्या बळावर आज या शहरातले सर्व जे मटण आणि कोंबडीचे दुकान आहेत हे चालू ठेवलेले आहेत आणि निश्चितपणे लोकांनी त्याचा आनंद घ्यावा, स्वाद घ्यावा, त्यांची इच्छा दाबून टाकू नये, त्यांची इच्छा दडपून टाकू नये. त्यांचं खाण्याचं आणि पिण्याचं, वागण्याचं, बोलण्याचं आणि व्यवसायाचं जे स्वातंत्र्य या घटनेनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, राजेंद्र प्रसादांनी, नेहरूंनी दिलेलं आहे ते अबाधित राहो ही आजच्या प्रजासत्ताकच्या निमित्तानं आमच्या समाजाने ठरवलेलं आहे आणि या निमित्ताने आम्ही त्या सर्वांना शुभेच्छा पण देतोय.
खाटीक समाजाच्या या भूमिकेमुळे प्रशासन आणि व्यापाऱ्यांमध्ये तणाव निर्माण झालाय. महापालिकेच्या आदेशाला न जुमानता दुकाने सुरू ठेवल्यामुळे पुढील कारवाई काय होणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. खरं तर आजचा स्वातंत्र्य दिनाचा दिवस संपत आलाय, पण नाशिकमध्ये मटण दुकानांवरून निर्माण झालेला वाद अजूनही कायम आहे. सरकारच्या आदेशाला धुडकावून खाटीक समाजानं घेतलेला हा निर्णय आणि प्रशासनाची पुढील भूमिका हेच उद्या सकाळी नाशिकच्या चर्चेत असणार आहे. Bureau report, Nashik news, Nashik.